आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
एकवीस ऑगस्ट रोजी जगात ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील ज्येष्ठ नागरिकांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी असलेल्या समस्यांवर जागरूकता निर्माण करण्यासाठी केला जातो. ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून युवा सेनेचे डोंबिवली विधानसभा अध्यक्ष सागर दुबे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. दावडी येथील दुबे यांच्या कार्यालयात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू देत सागर दुबे आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राहुल गणपुले यांनी त्यांना ज्येष्ठ नागरिक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर ज्येष्ठ नागरिकांनी देखील सागर दुबे यांच्या उपक्रमाचे कौतुक करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या.
खूप आनंद झाला आम्हाला. एवढं चांगलं वाटलं का बस. आपण म्हाताऱ्या माणसांना आता कोणी विचारत नाही, स्वतःचे पोरं पण नाही, पण ह्या सरांनी आम्हाला इथं बोलवून आज आमचं एवढं स्वागत केलं, एवढं चांगलं आम्हाला वाटलं. खूप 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 त्यासने माझा नमस्कार.
आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. सागर दुबे यांच्याकडनं सामाजिक बरेच कार्यक्रम होत असतात, पण आपण आपण सर्व जाणतो की ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाचे आधारस्तंभ आहे आणि या आधारस्तंभांना आज बहु आज त्यांना त्यांचा बहुमान करून आज सागर दुबेंनी हा हा एक सुंदरसा कार्यक्रम योजिला होता. तर त्यामध्ये मीही त्याच्यात सहभाग झालो. सहभागी होऊन आज ज्येष्ठ नागरिकांचा जो आनंद पाहिला त्यांच्या चेहऱ्यावरती तो द्विगुणित झाला आणि त्यामध्ये हे असे कार्यक्रम सागर दुबे सतत करत असतात आणि सागर दुबेंना आमच्याकडनं फक्त मी तर सगळ्या ज्येष्ठ नागरिक आणि माझ्याकडनं असं म्हणतो खूप खूप शुभेच्छा आहेत. नागरिकांबरोबर उपक्रम त्यांनी असा राबवला की त्यांना बोलवलं, त्यांना बहुमान केला, त्यांना काही त्यांच्या ह्यांच्यातर्फे जे काही त्यांना त्याच्या मनोगत होतं त्यांचं सागर दुबेंचं त्याप्रमाणे त्यांना मान सन्मान करून त्यांना एक त्यांच्यातर्फे एक छोटंसं गिफ्ट देण्यात आलं. आणि बाकी तर यथेच्छ तो नेहमी करतोच त्यांचा मान सन्मान, तो त्यांनी केलाच. आणि मी त्यांच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहिलं की त्यांनी सागर ना सागर दुबेंना अगदी मनापासून जे आशीर्वाद द्यायचे ते दिलेले आहेत. त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे आनंद आणि हे पाहून अगदी मन भरून आलं.
दिवसानिमित्त सर्व माझे भारताचे जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा. आणि मी सर्व युवांना सांगणार की आपली फाउंडेशन ज्याच्यावरती आपण आज इथं मोठं झालो आहे त्यांच्या नेहमीच आपण काळजी घ्यावं, त्यांच्यावरती आपण संरक्षण करूया आणि नेहमी त्यांचा आशीर्वाद आपला मागे राहणार. आणि लोकांसाठी आपण तर दिवस रात करतो, पण ज्यांनी आम्हाला इतकं मोठं केलं आणि आमच्यासाठी त्यांनी आपला दिवस रात न बघून कधी त्यांनी काय पण नाही लक्ष देताना पण त्यांनी आमच्या मुलं आमचं कसं मोठं झालं पाहिजे त्याच्यासाठी सर्व गोष्टी त्यांनी घडवलं आणि त्याच्यासाठी आता आम्ही इथं मोठं झाले. तर नेहमीच लोकांना माझं एकच आव्हान आहे युवांसाठी की तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करा आणि ते त्यांच्या सन्मानासाठी कधी मागे पडू नका.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.